तिथं बघितलं सर्व नाणीचं तिथं आज सर्व आयोजन केलं मस्त. इथं आहे बेटा कुटुंब रसिकेत स्पर्धामध्ये, तर इथं आई पण आलेली आहे बघा. आता आई जिंकायचा आपला ना. इथं बसले रशी पकडून. आता आता आपणच जिंकणार आहे बघा. त्याला इथं इथं पाटील आली.
चला, पाटील आणि जिंकलेली आहे.
आता इथं बघा, इकडे रसिकेत स्पर्धामध्ये दुसरा नंबर आलेला आहे पाटील कुटुंब बघा.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आज आम्ही चाललोय कुठे?
दीदीला आणायला.
दीदीला आणायला होलीसाठी आमच्या इकडे. तर दीदीची पहिलीच होली आहे आणि जावयांचा सत्कार सुद्धा होणार आहे. जावयांना पण म्हणजे आमच्या भाऊंना पण बोलवतोय आम्ही होलीसाठी इकडे. तर आता आपण त्यांच्या इकडे चाललोय बोलवायला. आणि आणि
दीदीला आणायला. आणि काय?
तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी होली.
होली.
हॅपी होली. तर चला, आता दीदीला घेऊन येऊया घरी. चलो, कोण कोण येत आहे? आम्ही दोघेच आहेत ना, पप्पा नाही येत. चलो. येस, फर्स्ट होली आहे, तर चला आता घेऊनच येऊया. चलो. आता बघा आमच्यासोबत कोण आलंय. कुंजू आलंय दीदीला न्यायला. कशासाठी न्यायला आलेस दीदीला? कशाला न्यायला आलेस दीदीला? कशाला न्यायला आलेस दीदीला? सांग याच्यात. होलीला, होलीला न्यायला आल्यावर ना. हा, हे बघ, खाऊ दिलंय. खाय हे खा. हे बघा, बेफर घेतली पलाला. हे आम्हाला पण आहे.
इथे ठेव. इथे इथं खा इथे.
आता बघा मस्त.
अच्छा, दोन प्लेट आहेत.
बेफर, इथं स्प्राईट. आता संस्कार मस्त तिथे thank you बोलतोय. Thank you. आला दादा.
तर सर, आता फायनल आपण बसूया घरी. अजून येतात किती आता आता किती वर्षातून आले बघा.
किती वर्षातून?
तर आज दिदीची पहिली होली.
माहेरी आले, माहेरी.
आज दिदीची पहिली होली लांबून आले. द्राक्ष खात बसले, उपास आहे.
भाऊ कधी येणार आहेत?
भाऊ
उद्या, उद्या नाही, परवा.
परवा.
तर चला, तिथं बघा द्राक्ष खात आहे. इथं आहे बेटा कुटुंब रसिकेत स्पर्धामध्ये, तर इथं आई पण आलेली आहे बघा. आता आई जिंकायचा आपला ना, हा का? तर बघ इथं सर्व आता बेटा कुटुंब तिथं रसिकेत स्पर्धामध्ये. इथं बघा मामीसात सर्व. आता बघू जिंकतात.
तर बघ इथं रशी पण आलेली आहे आता. तर आता स्पर्धा चालू होणार आहे रशिकेची. बघा तिथं बघ इथं सर्व नाणीस तिथं आज सर्व आयोजन केलं मस्त. तर सर्व बघतात आता कसा स्पर्धा चालू आहे, चिटिंग बिटिंग आहे का नाही. मस्त बघा. चला ते इथं कोटाची आली. इथं बघा आता यांचा फुल चालू आहे आता सेटलमेंट. बघू आता कोण जिंकतात. तिथं बघा इथं सर्व सदस्य आलेले आहेत. बघा इथं सर्व आलेले आहेत आता. बघू आता कोण जिंकतात. तर कोट्याची आली, अजून तिकडं वेटा कुटुंब. बघू चला कोण जिंकतात. चला आता इथं बघ इकडे स्पर्धा चालवणार आहे. इथं बघा इकडे आहे कोट्याची आली, अजून इथं आहे वेटा कुटुंब. बघ इथं सर्व आता आलेले आहेत 12-12 जण. बघू आता कोण जिंकतंय. बघा
दोन तीन खेचा खेच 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 खेचा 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 जोरात खेचा तू खेचा खेचा खेच
तिकडे बघा, तिकडे जोशी आले. अजून इकडे आहे. कुठला आली आहे? कुठले आले?
ही मिक्स आहे, एक जोशी आली आहे, एक मिक्स आहे.
हा आता तिकडे जोशी आले, अजून इथे मिक्स आली. तर बघू आता कोण जिंकते. तर सगळे मिक्स आहेत. तर बघू आता कोण जिंकतात.
इकडे आता म्युझिकची शूटिंग चालू आहे बघा. इथं आल्यात आता डान्सर्स, बघा किती मस्त नाचल्यात सर्व महिला मंडळ. आणि इथं बघा डिसिजन चालू आहे आता. बघा इथं आता फोटो काढतात. बाबा काढले फोटो. चला इथं बघा आता इथं शूटिंग चालू आहे. आणि इथं बघा इथं थंड आहे मस्त. मिरिंडा बिरिंडा सर्व आहे बघा इथं सर्व भरला आता थंड. बरा.
शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंधवानी.
स्पर्धा चालू होणार आहे बघा. इथं आहे आता कोट्याची आली, अजून तिथे आहे पाटील आली बघा. इथं नानी बसले आता. हा बघा नगरसेविका आपल्या गावाची इथं बसले रशी पकडून. आता आता आपणच जिंकणार आहे बघा. त्याला इथं बघा, इथं पाटील आली. हे बघा सर्व आता रेडी झालेले आहेत बघा.
अरे पाटील आणि पुढे या.
बघ इकडं सर्व झालेलं आहेत रेडी. इथं का नानी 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 जिंकाचा जिंकाचा आहे. इथं बघा सर्व बघा फुल रेडी आता पकडून राहिलात बघा कसं. तर बघा आई आई जिंकाचा आहे बघा सर्व रेडी ना.
मम्मी रेडी? आई पकडा. अरे पकडून ठेवा.
तर चला बघू आता कोण जिंकतंय.
खेचायचे नाहीये, पकडून ठेवा. दोन, तीन. खेचा पाटील आई, खेचा जोरात. लवकर लवकर जोरात आई खेचा. खेचा आई, आई खेचा. खेचा, खेचा, आई, खेचा.
चला, इथं पाटील आले, जिंकलेले आता.
चला, पाटील आई जिंकलेली आहे. आता जोशी आळी जायचंय समोर. पाटील आळी कुठे जायचं नाहीये.
आता इथं बघा, फायनल राऊंड चालू होणार आहे. बघा, इथं सर्व आता रेस्ट घेतलाय. तर सेमी फायनल झाला, आपण जिंकलो. आता फायनल इकडे बघा, तिकडे जोशी आली, अजून इथं आहे पाटील आली बघा. तर चला, आता फायनल राऊंड चालू होणार आहे. बघा, इकडे आता सर्व आता रेडी झालेले आहेत.
पुढे
तिकडे बघा जोशी आली. बघा आता रेडी. बघा, आता स्टार्ट होणार आहे.
रेडी ना? एक, दोन, तीन. खेचा आई, खेचा. खेचा, खेचा, खेचा. पाटील आई खेचा. अरे खेचा, खेचा जोरात, जोरात. खेचा. अरे सोडू नका, खेचा, खेचा. जोशी आळी जिंकलेली आहे फायनल. अशा पद्धतीने दुसऱ्या नंबरवर आलेले आहेत पाटील आळी आणि पहिल्या नंबरवर आलेले आहेत जोशी आळी, ज्यांना 6000 रुपये मिळणार आहेत आपल्या लाडक्या नगरसेविका अनिता शिवराम पाटील यांच्याकडून. आणि सेकंड
इथं बघा, इकडे जोशी आले आलेला आहे पहिला रसिकेत स्पर्धामध्ये. हे बघा, इथं सर्व फोटोशूट चालू आहे आता. ते इथं बघा, इकडे रसिकेत स्पर्धामध्ये दुसरा नंबर आलेला आहे पाटील कुटुंब बघा. तर चला, आता झालेल्या स्पर्धा, आता सर्व चालला घरी. हे बघा.
इथं बघा, आता सर्वांचं आता डिस्कशन चालू आहे, कसं झाला आजचा स्पर्धा. आता अर्धे गेला पण घरी. तर काय सर, आता आजच्या सर्व स्पर्धा झालेल्या आहेत, रशिकेत स्पर्धा आणि दोन कुटुंब जिंकलेले आहेत. आणि आता बघा, आम्ही सर्व इथं आता निघलोय. हे बघा.
त्याला दुसरा नंबर आला.
चला, हा बघा, हा आहे आपला होली मैदान. आणि आजचे सर्व स्पर्धे झाल्या आहेत कंप्लीट, रशिकेत स्पर्धा आणि उद्या आहे संगीत खुर्ची. तर चला, आज आपण इथंच संपूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much watching, bye. तर असं चाललं सर्व.